राज्यातील अल्पसंख्याक शिक्षण संस्थेत नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता अर्थात टीईटी लागू होत नाही असे निर्देश उच्च न्यायालयानं एका याचिकेवर सुनावणी करताना दिलेत. मात्र राज्यातील अनेक शाळांमध्ये व्यवस्थापन समितीनं टीईटी पात्र असणे अनिवार्य आहे अशी अट लागू केल्यानं असंख्य नियुक्त शिक्षकांना घरी बसवलंय. परंतु या शाळांनी जुन्या शिक्षकांच्या जागी नवीन शिक्षकांच्या नेमणुका केल्या आहेत. परिणामी अनेक शिक्षकांच्या हक्कांवर गदा आली असून त्यांचे संसार उघड्यावर आलेत. या प्रश्नांची सोडवणूक करावी या उद्देशानं तुबा बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दिलीप दीपक केसरकर यांच्यासह तत्सम अधिकाऱ्यांना आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून निवेदन दिलंय. या संदर्भात तुबा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष मोअज्जम खान आणि मोहम्मद अर्शद काजी यांनी निवेदनाचा आशय विशद केला आहे.
जसे की आमचे मोअज्जम खान मोअज्जम खान साहेब यांनी सांगितलं की आम्ही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना निवेदनद्वारे विनंती केली आहे की अल्पसंख्याक संस्थांना टी ई टी लागू होत नाही असा आदेश लवकरात लवकर लवकरात लवकर निर्गमित करावा. आणि आमची अपेक्षा आहे की सर्व शिक्षकांना यांचा या आदेशाचा फायदा होणार आहे आणि भरपूर जे त्रुटी आहे हे लवकरात लवकर क्लिअर होतील. तरी आमची शासनादरबारी ही विनंती आहे की जी आर लवकरात लवकर काढण्यात यावं. मागील भर मागील भरपूर वर्षापासून हा विषय म्हणजे पेंडिंग आहे की सुप्रीम कोर्टात हा विषय पेंडिंग आहे.
पेंडिंग आहे,
भरपूर वेळेस भरपूर केसेसमध्ये असं झालेलं आहे की हायकोर्टाने निर्दे निर्देश पण दिलेले आहे की तुम्ही शिक्षक विदाऊट टी ई टी तुम्ही शिक्षक भरती करू शकता, पण शिक्षण विभागाकडे असा जी आर अजून आलेला नाहीये.
करू शकतो,
तर जे शिक्षक आहे राज्यभरात भरपूर भरपूर संस्थेत मागील दहा ते पंधरा वर्षापासून शिक्षक कार्यरत आहे. शिक्षक कार्यरत असताना ते टी ई टी नसताना त्यांचे अप्रुव्हल होत नाही. अप्रुव्हल होत नाही म्हणून जे टी ई टी शिक्षक आहेत त्यांचे अप्रुव्हल पुढे जातात. शिक्षक जे मागील दहा पंधरा वर्षापासून कार्यरत आहेत त्यांचं संसार उघड्यावर येण्याची शक्यता आहे किंवा त्यांना कोणताही फायदा मिळणार नाही असं हे जे जुने शिक्षक आहे त्यांच्यावर अन्याय होत आहे.
मिळणार.
असे जे शिक्षक आहेत ते आमच्या संस्थेशी संपर्क करू शकतात. आम्ही भविष्यात त्यांच्या त्यांच्यासाठी एक कायदेशीर लढा उभा करणार आहोत.
एक कायदेशीर लढा उभा करणार आहे.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा नंबर आहे nine one five double six two seven three eight four. मी परत एकदा रिपीट करतो, nine one five double six two seven three eight four. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. माझं नाव मोअज्जम खान.
मी तुबा बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष आहे. आम्ही अल्पसंख्याक संस्थेनं शाळेत जे टीचर भरतीसाठी टी ई टी लागू होत नाही, त्यासाठी मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्रींना निवेदन देण्यात आलेलं आहे का लवकरात लवकर याचं अ, निकाल मार्गी लागावं आणि शिक्षणाची भरती व्हावी, असं निवेदन देण्यात आलेलं आहे तुबा बहुउद्देशीय संस्थातर्फे.
या निवेदनाचं गांभीर्य लक्षात घेऊन मंत्री महोदयांनी कार्यवाही करण्याचे निर्देश निवेदनकर्त्यांना दिलेत. निवेदनावर आबिद सय्यद, कजफी सय्यद, मोईन काझी, जमीर देशमुख, रिजवान मुदस्सर अली सय्यद यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.